आता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पण इतर जिल्ह्यातून रुग्णांची संख्या वाढत आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या नजीकचे जिल्हे गडचिरोली, यवतमाळ, इवन नागपूर, वर्धा या जिल्ह्यातूनही आपल्याकडे रुग्ण येत आहे. शिवाय जवळच्या तेलंगणा राज्यातूनही आपल्या रुग्ण आपल्या रुग्णालयात रुग्ण स्थानांतरित होत आहे. तर या परिस्थितीमध्ये रुग्णसंख्या आपल्याकडे वाढत आहे आणि आम्ही आमच्या रुग्णालयातील जे इतर विभाग होते त्यांना आम्ही डब्ल्यू सी एलमध्ये काही स्थानांतरित केलेलं आहे आणि बाकी खाजगी हॉस्पिटलमध्ये आम्ही स्थानांतरित करणार आहोत. आणि या रुग्णालयात जितके जास्तीत जास्त बेड आम्ही कोविडसाठी उपलब्ध करून देऊ शकतो त्याचे आम्ही पूर्णपूर्ण प्रयत्न करत आहे. आणि सिक्स्टी नॉन ऑक्सिजनेटेड बेड आहे, तर टोटल दोनशे चाळीस बेड आमच्या रुग्णालयात आहे. तरी पण आम्ही इतर विभाग दुसरीकडे स्थानांतरित करून मॅक्सिमम बेड ऑक्सिजनचे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहे. दोनशे चाळीसची आमची कॅपॅसिटी आहे, पण पुन्हा आम्ही पन्नास बेड अतिरिक्त वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. शिवाय वुमन्स हॉस्पिटलमध्ये लवकरच शंभर बेड कार्यान्वित होऊन ते पण रुग्णसेवेसाठी आम्ही देऊ.